नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा पाचवा पर्व सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेमध्ये आहे. पहिल्या दिवसापासूनच या शोची चर्चा रंगलेली पाहायला मिळते. या पर्वाची चर्चा होण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे गेल्या 4 पर्वाचे सूत्रसंचालन महेश मांजरेकर यांनी केले होते. मात्र या पाचव्या पर्वाचे सूत्रसंचालन रितेश देशमुख करीत असल्याने देखील मोठी चर्चा रंगलेली पाहायला मिळते. आता एका मराठी अभिनेत्याने मुलाखती दरम्यान रितेश देशमुखच्या सूत्रसंचालनावर वक्तव्य केलं आहे. अभिनेता सुशील इनामदार याने नुकताच एक मुलाखत दिली. यावेळी त्याने बिग बॉसच्या घरातील सदस्यांवर भाष्य केले. त्याचबरोबर रितेश देशमुखच्या सूत्रसंचालनावर देखील त्याने वक्तव्य केलं आहे. तो म्हणाला की रितेशचा एक क्लास आहे, एक दर्जा आहे, त्या पद्धतीने तो सदस्यांची शाळा घेतो, त्याची म्हणून एक वागण्याची पद्धत आहे, ती सांभाळून तो बोलतोय. मला माहिती आहे की त्याला खूपच राग येत असेल, पण त्याला तो उघडपणे व्यक्त करता येत नसेल. मला असं वाटतंय की महेश सर असते तर यांची अजून वेगळी शाळा झाली असती, पण तरीही रितेश ज्या पद्धतीने घरातील सदस्यांशी बोलतोय, त्यांचे कान पिळतोय, ते मला भयंकर आवडत आहे, असे सुशील इनामदारने म्हटलं आहे. जेव्हा रितेश देशमुख बिग बॉसच्या या पर्वाचे सूत्रसंचालन करणार असल्याचं समोर आलं होतं, त्यावेळी महेश मांजरेकर यांची जागा रितेश देशमुख घेऊ शकेल का? बिग बॉस सारखा शो त्यांच्या इतकाच उत्तम पद्धतीने रितेश चालू शकणार का? तो चुकलेल्या सदस्यांची कान उघडणी करू शकेल का? अशा अनेक चर्चा सोशल मीडियावर पाहायला मिळाल्या. मात्र रितेशने पहिल्या आठवड्यातील भाऊच्या धक्क्यापासून ते चौथ्या आठवड्यापर्यंत प्रेक्षकांच्या अपेक्षा पूर्ण केल्याचं सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. रितेश देशमुखच्या होस्टिंगला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असल्याचंही दिसत आहे. तर तुम्हाला रितेशचं होस्टिंग आवडतंय का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.